जय श्रीराम,
जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय. साईनाथ महाराज की जय.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमानचा जयघोष करत सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डीतील स्वामी विवेकानंद मित्रमंडळ व शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र भद्रा मारुती खुलताबाद भव्य पदयात्रेचं शिर्डीतून प्रस्थान झालंय. याप्रसंगी श्री रामनवमी उत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्ष प्रतापराव जगताप, माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, भाजपाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र गोंदकर, रमेश कोते, चंद्रकांत गोंदकर, किरण कोते, अरुण जाधव आदींसह मंडळाचे संस्थापक सुनील गोंदकर, प्रकाश गोंदकर, विकास गोंदकर, मुकुंद गोंदकर, रवींद्र गोंदकर आणि मंडळाचे पदाधिकारी व भाविकांच्या शुभ हस्ते महाआरती करून पालखी पदयात्रेचा प्रारंभ करण्यात आला. स्वामी विवेकानंद मित्रमंडळाचे संस्थापक सुनील गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 30 वर्षे शिर्डी ते खुलताबाद पालखी पदयात्रेचं उत्कृष्ट आयोजन केलं जात असून या पालखी पदयात्रेतील भाविकांना उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
मित्रमंडळ व तसेच शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे आता 30 वर्ष पूर्ण होत आहे. 30 वर्ष कालावधीत स्वामी विवेकानंद मित्रमंडळातर्फे दरवर्षी भद्रा मारुती येथे मारुतीची पालखी इथून भद्रा मारुती येथे जात असते. या पालखीला शुभेच्छा देण्यासाठी गावातले सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व कार्यकर्ते, नगर मनमाड रोडच्या सर्व नेत्यांच्या व कार्यकर्त्यांच्या विवेकानंद मित्रमंडळाला शुभेच्छा व तसेच सुनील नाना गोंदकर यांनी ही प्रतिष्ठा चालू ठेवली. यांची परंपरा आता युवा पिढीचे सगळे गोंदकर, युवा गोंदकर तसेच आपले
परिसरातील
परिसरातील सगळे मित्रमंडळ सगळ्यांना शुभेच्छा देऊन सगळे कार्यक्रमाला शुभेच्छा देतात व प्रतिष्ठा सुनील गोंदकरनी अशी चालू ठेवावी. इथून पुढे आमचे काही सहकार्य लागले तर आम्ही त्यांना वेळोवेळी सहकार्य करू. शुभेच्छा.
आपल्या भद्रा मारुतीला येथील युवक जे यात्रा काढत आहेत त्या यात्रेला शुभेच्छा. याच्यामध्ये सर्व लोक एकत्र येऊन उत्साहाने ही यात्रा करतात. त्याला पण सर्व लोक आपले विजयभाऊ जगताप आहे, चंद्रबाबा गोंदकर आहे, सुनील नाना आहे, किरण कोते आहे, मुकुंद अण्णा गोंदकर आहे, सर्व सहकार्य करत असतात. त्यामुळं ही एवढ्या उन्हाची सुद्धा यात्रा सुखकर हो अशी मी श्री साई चरणी आणि बजरंगबलीच्या चरणी प्रार्थना करतो.
तरुणांचा उत्साह आम्ही चालू केली पालखी आजपर्यंत अविरत चालू ठेवली याचा आम्हाला आनंद व अभिमान आहे. यापुढे याविषयी युवक धार्मिक कार्यात जोडावेत म्हणून हा आम्ही दरवर्षीचा सण साजरा करतो. सण म्हणजे हनुमान जयंतीला आम्ही तिथं पोहोचतो. आमचा 3 दिवसाचा हा प्रवास असतो. या सर्व गुणागोविंदा सर्व जाती धर्माचे लोक आम्ही सबका मालिक एक हा संदेश घेऊन आम्ही खुलताबाद येथे हनुमानाचं दर्शन घ्यायला जयंती दिवशी हनुमान जयंतीला पोहोचत असतो. या ठिकाणी आम्हाला रस्त्यामध्ये लोकांचा उदंड प्रतिसाद मिळतो आणि या भक्तिमय वातावरणात आम्हालाही पण काहीतरी धार्मिक वृत्ती जागृत होते. इथून येणाऱ्या पिढींसाठी पण आम्ही हा उपक्रम राबवत राहू. शिर्डी मारुती ते भद्रा मारुती असा आमचा उपक्रम अविरत चालू राहील, जोपर्यंत साईबाबा आणि भद्रा मारुती शक्ती देईल, चांगल्या विचारांची प्रेरणा देईल, तोपर्यंत हा उत्सव चालूच राहील. या ठिकाणी गाव रामनवमी गाव यात्रा कमिटीचे प्रतापराव जगताप पाटील, शिर्डी नगरपालिकेचे नगरसेवक विजयराव जगताप, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष श्री राजूभाऊ गोंदकर, तसेच या परिसरातील चंद्रकांत गोंदकर, रमेश भाऊ कोते पाटील, असे विविध प्रकारचे किरण कोते वगैरे असे भरपूर गावातील नेते मंडळी, अरुण जाधव, असे बरेचसे प्रतिष्ठित नेते मंडळी उपस्थित होती. त्यांनी आनंदाने आम्हाला यात्रेस शुभेच्छा दिल्या.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.